नमस्कार, मी सचिन शिंदे, Maharashtra Live मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्या मावळ तालुक्यातील काही होतकरू तरुणांनी अंधार नावाचा एक लघुचित्रपट तयार केला. खरं तर समाजातील विविध घटकांचं असलेलं अंधारमय जीवन या तरुणांनी प्रकाशात आणण्याचा प्रयत्न आपल्या ह्या अंधार लघुपटातून केला. खरं तर हे सगळे तरुण आपल्या मावळ तालुक्यातील आहे. यातील कलाकार देखील बहुतांश मावळ मावळ तालुक्यातील आहे. नक्की ह्या लघुचित्रपटाची संकल्पना कुठून आली, असा चित्रपट बनवावा, मावळ तालुक्यातील कलाकार घ्यावे, हे सगळं कसं घडवून आणलं?
नमस्कार, मी शशिकांत शिनगारे. अंधार हा लघुपट आता प्रदर्शित झालेला आहे आणि त्या अंधार लघुपटाचा मी लेखक आणि गीतकार.
हं.
खरं तर आम्ही जेमतेम एकाच वयाचे मित्र आहोत आणि आम्ही असं ठरवतो, म्हणजे प्रत्येक वेळी कुठलीही गोष्ट असू द्या, अमर असो, अमित असो किंवा मी असो, आम्ही तिघांच्या डोक्यामध्ये काय ना काय असं म्हणजे एक प्रोजेक्ट चालू असतो आणि तो आम्ही सत्यात उतरवायचा प्रयत्न करत असतो.
हं.
असंच अमितने एक प्रोजेक्ट मला सांगितला होता, हा अंधार, अंधारची जी कन्सेप्ट होती ती, आणि ती मी कागदावर उतरवण्याचा प्रयत्न केला आणि त्यानं ती साकार करण्याचा म्हणजे म पडद्यावर येण्यापर्यंतचं त्यानं ते स्वप्न बघितलं होतं आणि ते त्याने ते पूर्ण केलं.
हं. हं. हं.
मीही माझं कर्तव्य पूर्ण केलं. मी त्या स्टोरीला घडवण्याचा एक काय म्हणतात योग जुळून आला आणि ते माझ्याकडून झालंही.
हं. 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 हं.
गीतही अत्यंत सुंदर गायलेले आहेत अमरनी.
हं. हं.
मी त्याचंही अभिनंदन करतो की तुझ्या आवाला आवाजाला दिवसेंदिवस धार धार चढते हो.
हं.
धन्यवाद.
अ, अमितजी, खरं तर मी छोटी मोठी कामं करताना मावळ तालुक्यातले अनेक तुम्हाला बघतोय. एक चांगला कॅमेरामॅन असेल, कलाकृती सादर करण्याचं कौशल्य आहे, पण अंधारकडे जेव्हा मी बघितलं, काल काल मी ती बघितली, अंधार प्रत्यक्षात उतरवण्यासाठी काय प्रयत्न करावे लागले?
अ, यात माझ्या एकट्याचा वाटा नाही आहे, क सगळ्यांचा वाटा.
हं. हं.
अमर असेल, शशी असेल, रमेश सर असतील किंवा इतर सर्व कलाकार, अ, सर्वांचा वाटा आहे.
हं. हं. हं.
ही हा जो प्रोजेक्ट होता अंधार, हा अ, एक चार ते पाच वर्षापूर्वी फक्त टायटल सुचलं होतं की अंधार.
हं. हं.
तर अ, वडिलांनी, मी जस्ट अंधार बोललो, वडिलांनी मला एक अ, त्याला आपण लाईन म्हणतो ना खालची, की बाबा गरिबाच्या पोरा तुझा अंधार सोयरा.
हं. हं.
मग ते आतमधलं वादळ खवळलं की बाबा काहीतरी आहे म्हणजे नाही का याच्यामध्ये.
हं. हं.
मग शशीसंग भेट झाली आणि आम्ही कंटिन्यू भेटतच असतो.
हं. हं.
भेट झाली, चर्चा झाली, सगळ्यांना विषय आवडला.
हं. हं. हं.
शशी म्हणला अ, गेल्या गेल्याच चालू करतो.
हं.
त्यांनी रेखाटायला चालू केलं. <clears throat> आता विषय आला त्यात गाण्यांचा, की बाबा गाणे घ्यावेत की नाही.
हं.
क- बहुतांश शॉर्ट फिल्ममध्ये गाणी नाहीच आहेत.
हं. हो, हो. हं, हं.
पण म्हटलं नाही, अ, गाण्यांमुळे एक कुठंतरी आपल्या ज्या भावना आहेत त्या गाण्यातून अ, ह्याच्यापेक्षा जास्त मांडता येतील आपल्याला, कारण का सगळ्याच गोष्टी बोलून नाही होत.
हं. हं. हो. हं.
तर त्यासाठी म्युझिकचं काम जे केलं आहे अमरनी अतिशय सुंदर केलेलं आहे.
हं. हं.
अ, राहिला विषय कलाकारांचा, अ, सर्वात आधी जी त्यामध्ये लाली आहे तर अ, ती चार वर्षापूर्वीच आमची प्रॅक्टिस स्टेशनला चालायची, रेल्वे स्टेशनला कान्हेफाट्याला.
हं. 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 हं.
तर ती तिची मम्मी यायचे, आमची संध्याकाळी प्रॅक्टिस चालायची आणि तेव्हा ती अ, एवढी म्हणजे प्रिपेअर झाली की वन टेक जे काही सीन होते ते वन टेकच द्यायची.
हं.
त्यामुळं तिचंही अभिनंदन. अ, रमेश सरांचा विषय, रमेश सर आपल्या मावळातलेच आणि स्टार्टिंगला कल्पना नव्हती.
हं.
अमर म्हटलं की बाबा अ, अरे रमेश सर आहेत आणि योगायोग जुळून आला.
हं. हं.
आम्ही मीटिंग झाली, सरांना कन्सेप्ट दाखवली पहिलं, म्हणले वाचा की बाबा तुम्हाला काय वाटतंय.
हं. हं.
सर राजी झाले. आम्हालाही कुठंतरी एक धीर भेटला, बाबा आपला माणूस तयार झालेला आहे.
हं. हं.
आणि सरांचं जे काम होतं ते आम्ही डायरेक्ट प्रत्यक्षात शूटवर पाहिलं आणि आत्ता तुम्ही रिलीज झालेले यूट्यूबवरती पाहू शकता.
हं. हं.
तर अ, आकाश असेल, अजून बरेचसे कलाकार आहेत, अ, सगळ्यांचं नाव घेणं इथं हे नाही होत.
हं.
तर एवढंच सांगेन की अंधार करताना प्रत्येकाने संघर्ष केला त्याला प्रकाशात आणण्यासाठी आणि आज तो प्रकाशित झाला आहे याचा गर्व आहे आणि लोकांची जी प्रतिक्रिया त्याला भेटते त्याबद्दल खरंच अ, आभारी आहे.
हं. हं. हं.
असंच प्रेम राहू द्या आणि thank you.
हं. Amarji, खरं तर भावनिक लघुपट आहे. एका समाजाला जो अंधारात आहे त्याला उजेडात आणण्याचा किंवा गरीब कुटुंबाला प्रकाशित आणण्याचा त्यातून प्रयत्न झाला आहे. पण या भावनिक लघुपटात देखील गीतं मात्र दोन प्रकाश प्रकाशित झालेली आहेत किंवा त्याची अ, गीतं लोकांना भावतात आहे. अगदीच गीतं कशी आली तुमच्याकडे?
अ, ह्या फिल्ममध्ये अ, दोन गीते अ, शशीने लिहिली, अ, खूप छान पद्धतीने लिहिली, अ, स्टोरीही खूप छान पद्धतीने त्यांनी लिहिली.
हं. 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 हं.
माझं आवडतं गीत म्हणजे त्यातील अ, तू धावर तू धावर तू आता तरी पावर, हे खूप छान अ, गीत आहे.
हं. हं. हं.
ते रेकॉर्ड होताना सुद्धा अंगावरती काठी येत होते अक्षरशः.
हं. हं.
मला हे खूप छान आवड.
दोन शब्द झालेच तर आपल्या प्रेक्षकांसाठी.
नक्की सर.
हं.
लाल शेंदराच्यात तूर दगड देवात आज गणला, नाही धावला तू हा केला, तुला मी किती र मानला. हाक काळजाची ती लागू दे तुझ्या दगडाच्या काळजा, तू धावर तू धावर तू आता तरी पावर, ही हाक माझी ऐकुनी तुला फुटू दे र पाजर. असं हे गीत होतं आणि अक्षरशः गाताना अंगावरती काटे येत होते.
हं.
मी आता ओवाळ सरांकडे येईन. खरं तर मी तुमचा अनुभव बघितला आहे, अनेक छोट्या मोठे कामं तुम्ही आता टेलिव्हिजनवरती पण करताना दिसताय, पण मावळातले स्थानिक कलाकार आहेत, कलाकारांसोबत कलाकृती सादर करताना मोठा कलाकार यांच्यासोबत काम करत होता, कसा होता आपला अनुभव?
ॲक्च्युली पहिल्यांदा तर सर्व टीमचे आभार व्यक्त करेन किंवा त्यांनी ज्या पद्धतीने मला अप्रोच केला आणि ही भूमिका दिली त्याबद्दल त्यांचे खरंच मनापासून आभार. अमर सर आणि अमित सर ज्यावेळेस भेटले त्यांनी मला ती स्टोरी दाखवली, तर मी पहिल्यांदा ठीक आहे म्हटलं म्हटलं मी वाचतो पहिल्यांदा, तर मी स्टोरी वाचली आणि मला ती भावली. कारण याचं कारण असं का एक वंचित घटक जो एका गावाहून दुसऱ्या गावाला उपजीविकेसाठी भ्रमण करत असतो किंवा इकडून तिकडं जात असतो, तर त्यांची जी व्यवस्था परिस्थिती आहे, त्यांचं जे जीवन आहे, तर ते जीवन किती प्रसंगाचं आहे, किती तणावाचं आहे, तर त्यांच्या जीवनात कशा घडामोडी घडतात आणि ते कशा पद्धतीत जीवन चरितार्थ चालवतात, तर हे समाजासमोर मांडणं खूप गरजेचं आहे. कारण त्याच्यातून त्यांना प्रवाहात आणण्यासाठी कुठेतरी मदत होईल अशा पद्धतीचा हा सब्जेक्ट त्यांनी उचलला होता. तो म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही, परंतु माझ्यासाठी खरं म्हणजे खूप चॅलेंजिंग गोष्ट होती. कारण आपण ज्या माहोल म्हणा किंवा ज्या भागात नाही येतो किंवा ज्या परिस्थितीत वाढलो आहे, तर ती परिस्थिती आणि जी आपल्याला मांडायची परिस्थिती आहे तर ती अतिशय ह्याच्यात डिफरन्स आहे. म्हणजे एक किसन्या लो लोहार, तर त्याचं जे जीवन आहे तर ते आपण जगलेलो नाही आहे, पण त्याचं जीवन प्रत्यक्षात उतरवण्यासाठी आणि आहे तसं मांडण्यासाठी त्याला त्या पद्धतीने न्याय देण्यासाठी खूप अभ्यासाची गरज होती, माहितीची गरज होती. पण त्या त्या पद्धतीने त्या किसन्या लोहारचा मी थोडा स्टडी केला, माहिती घेतली, थोडा स्टडी केला, मग कशा पद्धतीचं जीवन असतं, मग आपल्या इकडे लोहार आहेत बरेचसे, मग ते कशा पद्धतीने काम करतात, त्यांचं राहणीमान काय असतं, त्यांची छबी कशी असते, ते बोलतात कसे, तर याचा थोडाफार बारकाईने अभ्यास केला आणि ती कलाकृती साकारण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केला. काम करत असताना चांगले वाईट दोन्ही प्रकारचे अनुभव आले. सगळेच कलाकार उत्तम होते. अमित सरांनी जे कास्टिंग केलं म्हणजे खरंच त्यांच्या कास्टिंगची दाद द्यायला पाहिजे, तर अतिशय चांगल्या प्रकारचं कास्टिंग होतं, सपोर्ट करणारे होते आणि डायलॉग डिलिव्हरी पण सगळ्यांची चांगली होती, मेमरी चांगली होती किंवा कुठं काय हे नव्हतं, तर अतिशय चांगल्या प्रकारे ते निभावून येते, एकमेकाला सपोर्ट करत होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कारण हे जे शूटिंग केलं हे आम्ही मेमध्ये केलं, तर मेमध्ये आपल्या इकडे त्यावेळेस एवढं तापमान होतं का मला वाटतं चाळीस पंचेचाळीस डिग्री तेवढं तापमान होतं, आणि अशा तापमानात उन्हामध्ये आपण तो पाल ठोकला आणि त्या ठिकाणी मग उन्हात एवढं शूटिंग केलं, तर सगळ्यांना मानलं पाहिजे म्हणजे त्या पद्धती. कारण आपल्या इकडे बघितलं तर सुखसुविधा नाही, त्यात बजेट ह्या गोष्टी सगळ्या बघितल्या, तर मग अशा वातावरणामध्ये सगळ्या कलाकारांनी सपोर्ट केला, एवढ्या तळपत्या उन्हामध्ये सगळ्यांनी काम केलं, तर खरंच सगळ्यांना हॅट्सऑफ म्हटलं पाहिजे.
आता हा अंधाराचा उजेडाकडे नेणारा तुमचा प्रकाश होता, पण पुढे काय, तुम्हाला काय वाटतं तुमच्या जीवनामध्ये पुढे काय नवीन नवीन भूमिका येणार आहेत का? आता कुठे दुसरीकडे काम करताय का? काही प्रोजेक्ट चालू आहेत का?
नक्कीच नक्कीच. खरं म्हणजे सांगायचं झालं तर कोविडच्या काळानंतर माझ्या जीवनामध्ये बराच काही बदल घडला. म्हणजे आपण ज्या व्यवस्थेतून आलेलो आहोत तर आपल्या आप कला ही आपल्या अंगातच आहे. म्हणजे गाणं आणि लिहिणं ते ते सगळ्यांना माहिती आहे. तर एक कलाकार म्हणून माझ्याकडे ते गुण पहिल्यापासून होतेच. तर कोविडच्या काळामध्ये मध्ये जो काही पिरियड होता त्याच्यात मी त्याला थोडंसं पॉलिश करण्याचं काम केलं, थोडं अभिनयाचं शिक्षण घेतलं, प्रशिक्षण घेतलं आणि त्यानंतर मी या क्षेत्रात थोडासा उतरलो. तर माझं असं लक्षात आलं का आहे म्हणजे आपण त्या पद्धतीत जाऊ शकतो. तर आत्तापर्यंत मी चार ते पाच मालिकांमध्ये ॲज अ कॅरेक्टर आर्टिस्ट काम केलेलं आहे. तर दोन दिवसाचे चार दिवसाचे जे भाग होतात, एपिसोड होतात, त्याच्यामध्ये मी काम केलेलं आहे. एक टिप्स कंपनीचा एक अल्बम पण केलेला आहे त्याच्यामध्ये, अजून तो रिलीज झालेला नाही. तर आणि अजूनही दोन तीन एक आत्ताच मागच्या हप्त्यामध्ये आपण बघितलं तर मुंबईला एक शॉर्ट फिल्म केली पोलीस पंचनामा म्हणून, तर अतिशय छान आहे. ती पण लवकरच रिलीज होईल, मला वाटतं दसऱ्याच्या मुहूर्तावरच होईल. तर त्याच्यात एक चांगल्या प्रकारची भूमिका आहे जी आपल्याला
पुढील वाटचालीचं शुभेच्छा असतील. अमित सर, अगदी शेवटाकडे येतोय मी. ही जी संकल्पना आहे तुम्ही अंधाराकडून प्रकाशाकडे नेण्याचा प्रयत्न केला आहे, आता पुढचा प्रोजेक्ट आपल्या मावळ तालुक्यासाठी काय असणार आहे किंवा मावळ तालुक्यातल्या कलाकारांना घेऊन पुढे काय करण्याचा उद्देश आहे का?
नक्कीच इच्छा तर खूप आहे. सुरुवातीपासून आमची तीच इच्छा असते. आम्ही तिघं एकत्र आलो की काहीतरी घडतंय आणि ते प्रेक्षकांपुढे येणार. लवकरच घेऊन येऊ. आता सध्या त्याबद्दल माहिती देत नाही, पण जे काय असेल ते वेगळं आणि युनिक असेल, एवढंच, बाकी जास्त काही सांगत नाही.
धन्यवाद तुमचे पण. खरं तर हे सगळे आपल्या मावळ तालुक्यातील कलाकार आहेत. या कलाकारांनी सामाजिक भान ठेवून अगदीच तुम्ही जर का काही लघुचित्रपट पाहत असाल, वेगवेगळ्या विषयावर असतील, त्याला काहींना अश्लील टच असेल किंवा इतर घडामोडींवरती असतो जो लवकर व्हायरल होईल किंवा लवकर समाजामध्ये वाईट गोष्टी पोचतात, अशा लघुपट आपण आता अनेक पाहतोय. परंतु सामाजिक भान ठेवून काहीतरी समाजापर्यंत चांगला मेसेज गेला पाहिजे असा प्रयत्न आपल्या ह्या मावळ तालुक्यातील होतकरू तरुणांनी अंधार या लघु चित्रपटाच्या माध्यमातून केला आहे. महाराष्ट्रातून कालच रिलीज झाला आहे. भरभरून प्रेम भेटतं या मूवीला. आपण सगळ्यांनी देखील मावळ तालुक्यातून यांना भरभरून प्रेम द्यावं हीच अपेक्षा व्यक्त करतो आहे. कॅमेरामॅन दत्ता माळसकरसोबत मी सचिन शिंदे, वडगाव मावळ.
च्या आईला या दिव्याला बी आत्ताच निजायचं होतं बाई.
<laughs> गरीबाच्या पोरा, तुझा अंधार सोयरा.
कसा होता साळाचा दिस बाबा?
काय नाही रे बा, तेच दरवर्षी म्या साळा बदलतो, तेच या साळत बी बोललो. नाव गाव आणि ओळख करून दिली सगळ्यांना.
मग?
पण बा, म्या लय शिकणार बघ आणि एक स्वतःच घर घेणार.
हा, घे घे.
तुला असं गणाचं गाव घालताना मला नाही बघवत र. ते गणाचं गाव लोखंडाव नाही, माझ्या मनावर बसते असं मला वाटतंय बघ.